सोशल मीडियावरती प्रामाणिकपणा काय असतो याचं एका व्यक्तीनं उत्तम उदाहरण सगळ्यासमोर मांडलेलं आहे. गुजरात राज्यातील भुज शहरातील एका दुकानदारानं अमेरिकेतून आलेल्या पर्यटकाला हरवलं पाकिट परत करण्यासाठी खूप मेहनत घेतली. अमेरिकेतून भारतात आलेली पर्यटक स्टेफ हिचे चार दिवसापूर्वी पाकिट ट्रेनमध्ये राहिलं होतं. आता तिला तिचं पाकिट कधी मिळणार नाही असं तिनं गृहीतच धरून ती चालली होती. पण दुकानदार चिरागला योगायोगानं हे पाकिट सापडलं आणि त्यानं मेहनत करायला सुरुवात केली आणि हे पाकिट पर्यटक स्टेपपर्यंत सुखरूपपणे त्यानं पोहोचवलं देखील. त्यानंतर पर्यटक महिलेनं काय केलं ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. पर्यटक स्टेप अज्ञात व्यक्तीबरोबर दुकानदार चिरागकडे गुजरात राज्यातील भुज येथे गेली होती. दुकानात पोहोचल्यावर चिराग पर्यटक स्टेपच्या हातात पाकिट देतो. पाकिट मिळताच स्टेपने चिरागचे खूप आभार मानले. तिने या मदतीचं बक्षीस म्हणून चिरागला टीप देण्याचा खूप प्रयत्न देखील केला, पण त्यानं कोणतेही पैसे स्वीकारण्यास ठामपणे नकार दिला. ते पाहून पर्यटक स्टेपने व्हिडिओ बनवला आणि त्यात आवर्जून म्हटलंय की भारतातून खूप नकारात्मक बातम्या येत असतात, पण येथे खूप सकारात्मक गोष्टी घडलेल्या आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती ॲनिमॉक्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तसेच या पर्यटकाने कॅप्शनमध्ये घडलेली सर्व घटना देखील सांगितलेली आहे. व्हिडिओ पाहून नेटकरीसुद्धा चिरागच्या प्रामाणिकपणाच्या कृतीचं वेगवेगळ्या शब्दामध्ये कौतुक करताना पाहायला मिळत आहे. दुकानात उपस्थित काका ही देवाची कृपा आहे हे सहज म्हणून गेले, ऐकून धन्य झालो. चिरागमुळे परदेशी पर्यटकाचा दृष्टिकोन एका दिवसात बदललाय. अशा अनेक नेटकरी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत आणि त्याचं कौतुक करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि प्रत्येकानं तसंच प्रामाणिक राहायची गरज आहे. आणि आपल्या S S sports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.